श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. यंदा श्रावणाची सुरुवात ही सोमवारपासूनच होत असल्याने यंदाच्या श्रावणाला अधिक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. महिना काही राशींसाठी अत्यंत लाभदायक जाऊ शकतो. शुभयोग जुळून आल्याने त्यांना Dhanlabh होण्याची शक्यता आहे. हिंदू धर्मात Shravan महिन्याला विशेष महत्त्व आहे आणि त्यात श्रावणाची सुरुवात सोमवारपासून आली तर तो काळ अधिकच महत्त्वाचा ठरतो. एकोणीसशे त्रेपन्नमध्ये शेवटच्या वेळी श्रावणाची सुरुवात सोमवारच्या दिवशीच झालेली होती. यानंतर यंदा तब्बल एकाहत्तर वर्षानंतर हा योग पुन्हा आलेला आहे. त्यासोबतच अठरा वर्षानंतर पाच shravani somvar असलेला हा महिना असेल. यंदा श्रावणाची सुरुवात पाच ऑगस्टला सोमवारपासून होत आहे. या दिवशी गजकेसरी योगासह अनेक शुभ योग तयार होत आहेत. याचा विशेष लाभ मेष राशीसह चार राशींना होणार आहे. या राशींच्या जीवनाला कलाटणी मिळेल. परंतु या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या आहेत ते आज आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. पहिली रास आहे मेष. Shravan मेष राशीच्या लोकांसाठी शुभ सिद्ध होऊ शकतो. या काळात तुम्ही कामाच्या ठिकाणी मोठं यश प्राप्त कराल. वैवाहिक जीवनात आनंद राहील. विद्यार्थ्यांना यश मिळण्याची शक्यता असून या कालावधीत तुमचं उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. श्रावणात शंकराची कृपा दुपटीने लाभू शकते. तुमची रखडलेली कामं मार्गी लागतील. तसेच नोकरीच्या नव्या संधीही या काळात उपलब्ध होऊ शकतात. दुसरी रास आहे सिंह. सिंह राशींसाठी Shravan महिना शुभ ठरू शकतो. कामात उत्तम संधी उपलब्ध होऊ शकतात. या राशींच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. तुम्हाला अचानक Dhanlabh होण्याची शक्यता आहे. या राशींच्या लोकांवर महादेवाची विशेष कृपा असणार आहे. नोकरी आणि व्यवसायात प्रगतीची शक्यता आहे. तुमच्या मानसन्मानात वाढ होईल. राजकारणाशी निगडीत असलेल्यांसाठी हा काळ खूप चांगला आहे. तुम्हाला एखादं पद देखील मिळू शकतं. तिसरी रास आहे धनु.
धनुराशीच्या लोकांसाठी Shravan महिना प्रचंड Dhanlabh घेऊन येणारा ठरू शकतो. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडू शकतात. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना या काळात नवीन नोकरी मिळू शकते. तसेच नवीन व्यवसाय सुरू करणंही तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. या काळात गुंतवणूक केली तर या राशीच्या लोकांना Dhanlabh होऊ शकतो. पाचवी रास आहे मकर. मकर राशीच्या लोकांना शंकराच्या कृपेने सुखाचे दिवस येऊ शकतात. या लोकांना पैसे कमावण्याचे नशीब स्रोत मिळू शकतात. याशिवाय या लोकांना व्यवसायात Dhanlabh होण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांना मेहनतीचं उत्तम फळ मिळेल आणि कामाच्या ठिकाणी कौतुक होईल. आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होऊ शकते. प्रेमसंबंध चांगले राहतील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ.